बांध वगैरे घालून ठेवलेलं आहे. हे वरून पाणी येतं, इथे मासे पकडतात. इथे आम्ही पूर्वी कपडे वगैरे धुवायचो, अंघोळ. आता हे सर्व बांध घातलेलं आहे पाणी अडवण्यासाठी वगैरे. आणि ही झाडी तुम्ही बघू शकता किती डेंजर वाटते, भयानक आहे हे सर्व. पण प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाज तुम्हाला आता ऐकायला मिळतील. आणि या झऱ्यातून एक जातानाचा आनंद पाण्यातून. तर आता मी तुम्हाला मेन झऱ्याकडे घेऊन जाते. हा आहे आमचा मेन झरा, जो की तुम्ही बघू शकता. आणि इथे खूप असं पाणी येतं.
नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की पाऊस पडण्यापूर्वी जी पन्हळीला पाणीचा जो प्रवाह आहे तो कसा आहे आणि पाऊस पडल्यानंतरचा प्रवाह बघणार आहोत. तर तुम्ही आता हा बघतच असाल आणि हा मी गेल्या वर्षी शूट केलेला आहे पन्हळीचा व्हिडिओ. आणि हे तुम्ही बघा की पाण्याचा प्रवाह किती कमी आहे इथे. आणि ह्या वर्षी जेव्हा आम्ही गेलो त्यावेळी अक्षरशः म्हणजे एवढे मोठे मोठे धबधबे वाहत होते ना, ते तुम्ही पुढे बघालच. पण हा बिफोर व्हिडिओ आहे म्हणजे, तर तुम्ही जरा तो बघून घ्या कसं आहे. बघा कसं होतं सर्व. पाणी खूप कमी होतं, निसर्ग पण एकदम शांत होता, जास्त हिरवळ अशी नव्हती. पण जेव्हा खूप पाऊस पडला त्यावेळी, जेव्हा आता आम्ही आलो ह्यावेळी, तर खूपच पाणी होतं. तर इथे वरती बघा, वरती जिथून आमच्या घरी पाईपने पाणी जातं तिथे पण प्रवाह थोडा कमी होता पाण्याचा. हा बघा, हा पाईप तुम्हाला दिसतच असेल. आणि तसं म्हणाल तर म्हणजे खूप पाणी असेल तर इकडे बघायला किंवा तो जो धबधबा आहे ते बघायला खूपच वेगळं वाटतं. असं वाटतं की आपण म्हणजे हा आपल्या गावात आहे हे बघून एकदम आश्चर्यच वाटतं खूप. आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला स्पेशली म्हणजे अगोदर कसं होतं आणि आता कसं आहे हे दाखवण्यासाठी जरासं क्लिप्स टाकलेले आहेत, तर ते तुम्ही एन्जॉय करा.
काहीतरी जरा शूट करते. आता आम्ही मस्त मज्जा करतोय, पाणी येतोय. आम्ही भिजायला नाही आलेलो आहेत आज, कारण इथे पाणी खूप थंड आहे, त्यामुळे आम्ही जराही इथे भिजत नाहीये. बघू शकता तुम्ही. पण या दोघींनी खूप मजा केलेली आहे. आता हा जो तुम्हाला दगड दिसतो ना, ही बघा, ही बघा, काय चांगला आहे ते ना, बाप्पा पिऊ शकतो ना, मग पिण्याचं पाणी आहे ते. आणि हा जो तुम्हाला मोठा दगड दिसतोय ना, हा कित्येक वर्ष आता आम्ही लहान असल्यापासून बघतोय हा दगड तसाच आहे. आणि त्याच्या खालून आमचा पाईपलाईन गेलेली आहे, तो पडत नाही, काय नाही, काही नाही. म्हणजे त्या झाडाने त्याला एकदम घट्ट पकडून असं धरलेला आहे, बघू शकता. आणि खूप वरतून असं पाणी येतं हे असं असं निसर्गरम्य वातावरणात खूप छान वाटतंय. आणि मी तुम्हाला आधी पण एक ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला इथे तेव्हा पाणी नव्हतं, पण आता हे पाणी बघा किती आलेलं आहे. म्हणजे एवढं पाणी मुबलं की आमच्या इकडे की पाण्याची कमतरता भासणारच नाही.
हे बघ, पोलीस तिथे फोटो घ्या.
हा. हा, काय करू?
तिथे फोटो घ्या.
हा हा हा
मधल्या दगडावर उभा राहा.
हा हा हा. आणि असा हा झरा आमचा आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही मस्त मज्जा करतो इकडे.
पाहिजे. हे हे पाणी.
पण कर. आता या दोघी बघा किती मज्जा करतायत पाण्यात, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे गोळवशीत पाण्याचं सुख खूप आहे आम्हाला, त्याच्यामुळे हे बघा माझ्यावर पाणी उडवतायत, मज्जा मज्जा करतायत वॅकेशन मध्ये. पाणीच एवढं आहे त्याच्यामुळे खूप मज्जा, असं वाटतं भिजावं एकदम. आता पूर्ण काळोख काळोख होत चाललेलं आहे, बघू शकता. असं उतरत उतरत आता आम्ही घरी चाललेलो आहोत. शेवटची पनलीला भेट. हे बघा पाणी बघा किती आहे आणि हे आजूबाजूचा परिसर बघा. मग
ठेवली आणि तुम्हाला व्हिडिओ कॉल बघतो दोन भाग.
आता ही जाते आतमध्ये, हळूहळू जा. दोघींची मज्जा चालली आहे.
हो नाही का?
त्याचा जो खालचा पार्ट आहे ना तिकडे आम्ही जातोय. हा बघा इथे पाणी अडवून ठेवलेलं आहे ऍक्च्युली, आणि खोल आहे पाणी तिथे. आम्ही खाली जायला नाही होणार कारण भिजायला होईल आम्हाला सर्व. पनलीचा रहस्यमय झरा असा मी ब्लॉग टाकला होता आणि तो रहस्यमय झरा तुम्ही आता बघू शकता किती पाणी आले त्याला पाऊस पडल्यामुळे. आणि ह्यावेळी तर मे महिन्यातच पाणी आलेलं आहे. नॉर्मली इथे मे महिन्यामध्ये कमी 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 खूप कमी पाणी असतं, पण आता पाऊस लवकर पडल्यामुळे इथे खूप पाणी आलेलं आहे आणि आम्ही इथे बघायला आलेलो आहोत इकडे. हे बघा, हे पाणी सर्व पाटाने खाली जातं, पण इथून वरतून मी जे तुम्हाला आता ब्लॉगमध्ये दाखवलं तर इथून वरतून आमच्या घरी पाणी येतं टाकीमध्ये आणि आम्हाला पुरेपूर पाणी असतं. इथे पूर्वी कपडे धुवायला वगैरे आम्ही यायचो, पण आता ते बंधारा पाट बंधारा घातल्यामुळे आता इथे कोणी येत नाही. पण इथे मासे आणि खेकडे तुम्हाला भरपूर बघायला मिळतील. आता खेकडे तर रात्री पकडायला येतात लोक, पण भरपूर मिळतात इकडे.
हा, आणि गणपतीमध्ये आहे ना, गणपतीमध्ये इथे अजून एक स्पेशल हे होतं, ते म्हणजे ऋषीच्या ज्या बायका आहेत त्या इकडे अंघोळ करायला येतात. तर त्याच्यामुळे गणपतीतही या झऱ्याला सेम पाणी असतं आणि सेम हे व्ह्यू तुम्हाला बघायला मिळेल. शेवटचा व्ह्यू मी कॅप्चर करते, या बघा.
वरचा बघितला तुम्ही काढलेला?
आणि आता बघा
बायकोची फक्त मजा.
हे जांभळं खूप पडलेली आहेत खाली.
मस्त एक मिळते, ते आपले कपडे धुत राहतात.
ही बघा, सर्व माकडांनी खाऊन टाकलेली आहेत इकडे. आणि इकडेचा असा व्ह्यू आहे पूर्ण.
पातर बितर ठेवलंय बघ, कपडे धुवाय.
हम्म हम्म हम्म
मी काय म्हणते,
हम्म. बोल, काय बोलतेस? आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. संध्याकाळचे 6:30 वाजलेत. हे बघा, उतरते खाली आणि तुम्ही व्ह्यू बघा इकडे.
इकडे काय, इकडे धोकड जातो.
आणि इकडे ही सर्व शेती आहे आमची. इकडे आंब्या बिंब्याची झाडं आहेत, पण यावर्षी कायच धरलेलं नाहीये.
केलं समजा.
हम्म?
केलं समजा.
कसा?
होती जागा.
आणि आता आम्ही घरी चाललो ते. हे बघा पूर्ण, ही बघा छत्री उघडून, नौटंकी आहे ही. <laughs> छत्री उघडून चालले, काठी हातात घेतलेली तोडून आणलेली आहे चुलीत घालायला. आता परवा जे गाडी चालवत होते, एक शॉर्ट अपलोड केला होता, इथे सर्व गाड्या चालवायला शिकत होते, तर ते तुम्ही आता बघू शकता, सर्व गवत आलंय छोटं छोटं. म्हणजे पावसामुळे चेंजेस बघा किती झालेत. आणि आता आम्ही सर्व घरी चाललो आहे. हा डोंगराचा व्ह्यू बघा किती सुंदर येतोय. काळोख झालेला आहे, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत.
देव आहे म्हणून समजलं नाही. रस्ता करायचा होता, मी एकदा गेला होता रोजगारामध्ये. तेव्हा गांड्या म्हणतो मोठा मोठा दगडी कोण फोडणार? त्याला बोललो फक्त 8 दिवस सुरुवात करा, मला लमाण्यांची गँग घालतो मी.
कसले काय?
लमाने.
आणि शिमग्यामध्ये इथे ना पालखी नाचवली जाते, पण आता शेती केली जाईल आणि शेती केल्यानंतर हे सर्व बंद होतं, इथून आम्ही येऊ शकत नाही. तुम्हाला मी गणपतीत आले तर दाखवेनच की इथे शेती करतात तेव्हा कसं सर्व पॅक झालेलं असतं ते. आणि समोर क्लिअर, क्रिस्टल क्लिअर तुम्हाला डोंगर दिसत असेल बघा.
किती वेगात मारत होते, किती शेण टाकल्याने जमीन तेवढं शेण आहे ना, तो खत तयार करतो.
बघा संध्याकाळचा व्ह्यू खूप छान येतो हा इथून. हा बघा, पूर्ण जंगलाच्या मधोमध आमचं गाव आहे. आणि आता घराच्या जवळजवळ येत चाललो आहोत आणि आम्हाला खूप दिवसापासून पनलीवर जायचं होतं. बापरे, पाऊस आला! हा पाऊस आला आहे बघा, सरी आल्या, आवाज येत असेल. सरी बघा, सरी बघा.
आणि आता ही 6ची ST जाते वरून आणि सरी बघू शकता तुम्ही, व्हाईट व्हाईट दिसतात, त्या पावसाच्या सरी आहेत सर्व.
तर मंडळी, आता मी तुमचा निरोप घेते आणि खूप फोटो क्लिक केले, खूप एन्जॉय केलं. तर हे फोटोज तुम्ही एन्जॉय करा आणि जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळे मला नवनवीन व्हिडिओ बनवायला खरंच खूप मोटिवेशन मिळतं. आणि काही लोकांना असं वाटतं की माझं मराठी खूप अशुद्ध वगैरे आहे, तर थोडंफार वरती खाली होतं, तर ते समजून घ्या, कारण मी पण ट्राय करते आहे की जास्तीत जास्त शुद्ध मराठी बोलण्याचा, पण थोडंफार जर काही चुकलं वगैरे तर नक्कीच मला तुम्ही समजून घ्याल अशी मला आशा आहे. आणि तुमची काळजी घ्या आणि निसर्गाच्या सानिध्यात तुमचं आयुष्य एन्जॉय करा. जास्तीत जास्त वेळ नेचर किंवा निसर्गाबरोबर घालवा, ते तुम्हाला खूप आनंद देईल ॲज कम्पेअर टू तुम्ही लोकांमध्ये वेळ घालवण्यापेक्षा. हे मी तुम्हाला आधीही बोलले होते. तर खरंच एन्जॉय करा ह्या निसर्गाला. आणि हे सर्व क्लिक केलेले फोटोज आहेत, हे म्हणजे आठवणींचा एक पिटारा आहे, तर ते तुम्ही खरंच एन्जॉय करा असं मला वाटतं. नेचर बघा गावचं, खूप सुंदर आहे. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त राहा आणि आनंदी राहा.